नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये स्वागत. गणेश कोळी संपादित पनवेल टाइम्स वर्धापन दिनानिमित्त पनवेल टाइम्स सन्मान पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस संपन्न झाला. पनवेलचे नाव उंचावणाऱ्या व्यक्ती आणि सेवावृत्ती संस्थांना पनवेल टाइम्स सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच माझ्या स्वप्नातील पनवेल निबंध स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले.
पनवेलचे नाव उंचावणाऱ्या व्यक्ती आणि संस्था आपल्या नजरेस येतात. अशाच पनवेलमध्ये कार्य केलेल्या व्यक्ती आणि सेवावर्ती संस्थांना पनवेल टाइम्स सन्मान पुरस्काराने आज मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येणार आहे. गेल्या वर्षापासून हा पनवेल टाइम्स सन्मान पुरस्कार सोहळ्याला सुरुवात झाली. आज त्याचं हे दुसरं वर्ष आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने माझ्या स्वप्नातील पनवेल ही खुली गटातील निबंध स्पर्धा आयोजित केली होती. त्यास उत्तम प्रतिसाद मिळाला. परीक्षकांच्या अंतिम निर्णयाने प्रथम तीन आणि दोन उत्तेजनार्थ विजेत्या स्पर्धकांना आज पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिके दिली जाणार आहेत. तळ्यांचे ऐतिहासिक पनवेल ते उद्या विमानातून जगात कुठे आपण पनवेलमधून जाता येणार असे माझ्या पनवेलच्या माझ्या स्वप्नातील पनवेल अनेक स्पर्धकांनी आपले छान विचारातून मांडले. त्या सर्वांना मनापासून धन्यवाद. पनवेलचे नाव उंचावणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना आपण आज मान्यवरांच्या हस्ते पनवेल टाइम्स सन्मान पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. त्यामध्ये खऱ्या अर्थाने एक धावता उल्लेख करणार आहे मी की एक गाव एक गणपती सारखी संकल्पना क्वचित आपल्याला अनेक ठिकाणी दिसून येते. अशी संकल्पना पनवेल तालुक्यातील रिडगर गावाने गेल्या पन्नास वर्षापासून अविरतपणे सुरू ठेवलेली आहे. जय हनुमान सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ रिडगर आज आपण यांना पनवेल टाइम्स सन्मान पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. दुसरं म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या नगर परिषद राज्य सेवा विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या परीक्षेत पनवेलच्या ग्रामीण भागातील देवीचा पाडा येथील दीपाली रामचंद्र पाटील हिने यश संपादन करून कर निर्धार व प्रशासकीय अधिकारी झालेली आहे. तिचाही आज आपण सन्मान करतो. आपल्या कर्तव्य भावनेतून हिरवळीवर प्रेम करणारे पनवेलमधील ब्याऐंशी वर्षाचे तरुण मुकुंद गोंधळकर हे पनवेल शहरातील वडाळ्या तलावाच्या प्रदक्षिणा मार्गातील झाडांना दररोज न चुकता पाणी घालत आहेत. त्यांचंही कौतुक करावं तेवढंच आहे. आपण त्यांचंही कौतुक करणार आहोत.
श्री गणेशजी कोळी यांनी माझं काम बघितलं. आता हे थोडंसं शेवटच्या फेजमधलं काम माझं चालू आहे सध्या, आणि ह्याची त्यांनी दखल घेतली याच्याबद्दल पनवेल टाइम्स आणि गणेशजी कोळी यांचे मनपूर्वक आभार.
आणखीन अठरा वर्ष तुमचं काम चालू राहील.
आणि हो, आपल्या सगळ्यांचं सहकार्य पाहिजे त्याच्यामध्ये, कारण आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न असेल तर प्रत्येक हिरवं पान हे महत्वाचं आहे. प्रत्येक हिरवं पान, जितकं बांधकाम जास्त तेवढं तापमान जास्त, जेवढी हिरवी पानं जास्त तेवढी कूल. आणि आणखीन एक योगायोग आज असा आलेला आहे की माझा हा सत्कार दा कृ सोमण यांच्या हस्ते झाला, याचा मला विशेष आनंद आहे, कारण खगोलशास्त्र हे सगळ्यात महत्वाचं शास्त्र आहे आणि त्यांचे वडील लोकमान्य या, या दैनिकामध्ये लिहित असत तेव्हापासून मी ते वाचतोय आणि त्यांचे चिरंजीवी त्याच क्षेत्रात आहेत, त्याचाही मला आनंद होतोय आणि त्यांच्या हस्ते सत्कार झाला त्याचा विशेष आनंद. धन्यवाद.
एकनाथ माळी आलेत का? एकनाथ माळी, आपण त्यांचाही सन्मान करणार होतो की त्यांचं लहानपणापासून त्यांना गाण्याची आवड असणारे पनवेल तालुक्यातील केवाळे गावचे एकनाथ माळी यांनी आतापर्यंत सातशेहून अधिक गीते, आठ अठ्ठावीसशेहून अधिक गीते त्यांनी स्वतःहून गायले. त्यांनी लिहिलेली गाणी आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, सुरेश वाडकर, अनुराधा पौडवाल, उत्तरा केळकर, रेश्मा सोनवणे, कविता शिंदे, राहुल शिंदे, विजय सरपते, निशा भगत, विष्णू शिंदे, वैशाली शिंदे, जगदीश पाटील अशा दिग्गजांनी गायलेली आहेत. खरं तर त्यांचाही आपण सन्मान करणार होतो. पनवेल महानगरातील तळोजा औद्योगिक क्षेत्रातील वाहणाऱ्या कासारी नदीतील प्रदूषणात दिवसेंदिवस भर पडत आहे. कारखान्यातून सोडत येत असलेल्या दूषित सांडपाण्यामुळे नदीपात्रात फ्रेश मिश्रित पाण्याचा तवंग पसरलेला आहे. या भागात होणाऱ्या प्रदूषणामुळे नागरिक त्रस्त आहेत. पाण्यातील प्रदूषणामुळे शेळी मेंढ्या दगावल्या, अनेक गुरांच्या त्वचेचे रंग बदलले, अशी भयानक परिस्थिती या तळोजा औद्योगिक भागामध्ये आहे. प्रदूषण कमी व्हावे म्हणून नावडे गावातील माजी नगरसेवक, रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अरविंद म्हात्रे यांनी शासनाच्या वेगवेगळ्या स्तरावर, त्याचप्रमाणे दिल्लीपर्यंत आज ते आवाज उठवत आहेत, लढा देत आहेत. आज आपण त्यांनाही सन्मानित करणार आहोत. पनवेल नगर परिषदेतील अभियंता ते नुकताच पनवेल महानगरपालिकेचे शहर अभियंता म्हणून पदभार स्वीकारलेले संजय कटर कटेकर यांनाही आपण सन्मान करणार आहोत. आतापर्यंत पस्तीस वेळा रक्तदान आणि बत्तीस वेळा प्लेटलेट दान, त्याचप्रमाणे स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्याने आतापर्यंत शेकडो रक्तदान शिबिरातून पाच हजारच्या वर युनिट जमा, तसेच दररोज किमान एका रुग्णाला रक्ताची मोफत मोफत व्यवस्था करून देणारे अमोल साखरे यांचाही आपण सन्मान करणार आहोत. जिल्हा परिषदेच्या शाळांना आतापर्यंत पाचशेच्या वर संगणक, आतापर्यंत पंधरा रुग्णवाहिका लोकार्पण लोकार्पण संस्थेमार्फत न्यू इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांना अत्यल्प फीमध्ये इंग्रजी माध्यमाचे शिक्षण, दिले जाते. कोरोना काळात एक हजार पॅकेट शिजवलेले अन्न वाटप, पंधरा दिवस पुरेल असे अन्नधान्याचे वाटप, अनेक मंदिरांना जीर्णोद्धारासाठी आर्थिक मदत, अनेक शिक्षणासाठी औषधासाठी आर्थिक मदत अशी आपल्या पनवेल तालुक्यातील शेलघर येथील यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेचा आज आपण सन्मान करणार आहोत. त्याचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य महेंद्र घरत आहे. पुस्तकी ज्ञानाबरोबर शैक्षणिक लघुपटाद्वारे नवीन पनवेलच्या केया भाटिया विद्यालयाने एक वेगळे शैक्षणिक कार्य समाजापुढे आणले. लघु चित्रपटाची जागा म्हणजे निर्माण केली त्यांनी. आपली शाळा चित्रपटात काम करणारे कलाकार हे विद्यालयातील शिक्षक, विद्यार्थी आणि चित्रपटाचा दिग्दर्शक करणारा विद्यालयाचा माजी विद्यार्थी अशातून त्यांनी प्रयत्न या लघु चित्रपटाची निर्मिती केली. हा एक विशेष कौतुकास्पद उपक्रम आहे. आज आपण त्यांचाही सन्मान करणार आहोत. नगर परिषद ते महानगरपालिका अशा कार्यसेवेतील निरीक्षक भूमिका बजावणारे, त्याचप्रमाणे पनवेल महानगराचा व्याप पाहता शहर स्वच्छतेचे स्वच्छतेचे काम केवळ महत्वाचे आहे. दोन हजार पाचचा महापूर असो, कोरोनाचा काळ असो, यावेळी स्वच्छतेचे काम स्वच्छ पनवेल सुंदर पनवेल या भूमिकेतून पनवेल महा महानगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक शैलेश गायकवाड करत आहेत. आज त्यांचाही आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. चंदेरी स्वयं सहाय्यता समूह महिला बचत गट आहे, यांचे खूप उपक्रम आहेत, त्यांचाही आज आपण सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर सार्थक स्वयंसहाय्यता हाही महिला बचत गट आहे, त्यांचाही आपण सत्कार करणार आहोत. नुकताच पनवेलजवळील वडघर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षक असलेले जयदास घरत यांना रायगड जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार नुकताच मिळाला. शाळा सुधार योजना, शिक्षक पालक संघ, मातृप्रबोधन, शिष्यवृत्ती, कुटुंब कल्याण कार्य, प्रौढ शिक्षक, ग्राम स्वच्छता या शैक्षणिक आणि सामाजिक कामासाठी जयदास घरत यांना जिल्हा परिषद सन्मानित केले. आजही त्यांना आपण इथे सन्मान करणार आहोत. नवीन पनवेलच्या विस्मृती महाविद्यालयाच्या प्राचार्य असलेल्या नवनवीन शैक्षणिक उपक्रम त्याचप्रमाणे कार्यक्रम प्रत्यक्षपणे राबवले जातात. साहित्य लेखन यामध्ये नेहमीच अग्रेसर असलेल्या प्राचार्य डॉक्टर सीमा कांबळे यांनाही आज आपण सन्मान करत आहोत. पनवेलमधील एक ज्येष्ठ पत्रकार संजय कदम यांचाही आपण आज सन्मान करत आहोत. आगरी बोली भाषेतल्या विशेषतः रायगड जिल्ह्यातील आगरी भाषेतून आपले साहित्य निर्माण करणाऱ्या पनवेलमधील कवी गझलकार गणेश म्हात्रे यांचाही आपण आज सन्मान करणार आहोत. समाजसेवेची आवड दोन हजार पासून दोन हजार पाच सालापासून लायन्स क्लबच्या माध्यमातून विविध कार्यरत करणाऱ्या लायन्स क्लब ऑफ पनवेल सरगमच्या चार्टर प्रेसिडेंट म्हणून काम करताना गेले अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवित करून पनवेल आणि परिसरात आपल्या कामाचा ठसा उमटवला.
असे स्वाती गोडसे यांचाही आज आपण सन्मान करणार आहोत. संतोष भैरा आले का? खरं तर हा सोहळा यशस्वी करण्यासाठी अशा प्रकारे आपण पनवेलचं नाव उंचवणाऱ्या व्यक्ती संस्थांना आज आपण मान्यवरांच्या हस्ते सन्मान करणार आहोत.